हॅलो, Chav Nashikchi या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या ताईंचं खूप खूप स्वागत. तर आज मला काय बनवायचं आहे, पिठलं आणि पोळी. तर आज सकाळचा टायमिंग, आज शनिवार आहे. तर मी ना आज खूप असं मला माहीत नव्हतं, नाही तर मी डब्याला अशी भाजी वगैरे आणून ठेवत असते, पण आज सकाळी ना असं पटकन जायचं होतं आज माझ्या मिस्टरांना. तर मी बघा आज काय कसं बनवलं आहे पिठलं. तर गरमागरम पिठलं, तर जिरं मोहरीचा असा मस्त तडका देणार आहे आपण छान छान. आणि अशी मस्त हिरवी मिरचीचे कट करून पीस ठेवलेली आहे मी. तर आज काय मी मिरची कुटून नाही टाकली आहे, फक्त लसूण कुटून घेतला आणि असं टाकलं आहे मी. आणि लसूण आहे ना असे मिरचीचे असे बारीक काप करून टाकले आणि लसूण कुटून टाकलेलं आहे. तर आता तुम्ही बघू शकता आपली फोडणी कशी झणझणीत तयार होणार आहे. आणि असं भारी वाटतं बरं का, असं छान मस्त कांदा वगैरे मस्त असलं का मटेरियल, तर असं गरम गरम पिठलं पोळी असं चाटून पुसून बोटं करून आपण असं खात असतो हे पिठलं. सगळ्यांच्या घरात असं गरम गरम पिठलं पोळी वगैरे असं खूप खूप आवडीचा आयटम आहे हा जुना आयटम. म्हणजे ना असं नाही का कोणत्याच घरात पिठलं पोळी बनवली जात नाही. पिठलं भाकरी, पिठलं पोळी, तव्यावरचं पिठलं असे आयटम खूप खूप आवडीने आपण खात असतो. तर आज आहे ना मला असं सुचलं, डब्याला काहीच नव्हतं, तर मग काय करावं काय करावं, तर मी असं सुचवलं की नाही आज गरम गरम कढईमध्ये असं मस्त पिठलं बनवायचं. सुकं नाही तर असं थोडंसं पातळ, म्हणजे दुपारी वगैरे आपण डबा खाल्ला तर आपल्याला असं आयटम खाता येऊ शकतो बा पोळीसोबत. खूप सुकं केलं तर ते जात नाही, आपली पोळी कोरडी होते. त्याच्यासाठी मी ना आज असं कढईमधलं पिठलं आहे ना असं पातळ रशाचं थोडंसं बनवलेलं आहे. मी तुम्हाला मागच्या रेसिपीमध्ये ना असं छान पिठलं दाखवलेलं होतं बघा आपलं. आणि आता मी ना असं बेसन वगैरे काढून ठेवलेलं आहे. आणि हे बघा कांदा वगैरे सगळी फोडणी परतून झाली मस्त छान असं मस्त बेसनाचं आहे ना मस्त बॅटर आहे ना मी सगळं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. म्हणजे आहे ना काहीच नाही, इझी नुसतं बेसन आहे ना, असं डाळीचं पीठ आहे ना आपलं, बेसन म्हणजे डाळीचं पीठ काढून ठेवायचं असं अगोदर आणि सगळं कट करून ठेवलं ना, अगदी 5 ते 7 मिनटात हे पिठलं आहे ना फुल गॅसवर तयार होतं आपलं, काहीच वेळ लागत नाही. मटेरियल जर रेडी केलं ना तर काहीच प्रॉब्लेम नाही याला. आणि घरामध्ये मटेरियल असेल ना तरच हा मेनू बनवून बघा तुम्ही. आणि इतका चविष्ट आणि सुंदर असा लागणारा पदार्थ आहे हा, सगळ्यांना आवडतो हा आयटम आमच्याकडे घरात. सुकं राहू द्या असं राहू द्या. तर हे बघा थोडंसं पाणी कमी पडलं, मी पुन्हा पाणी टाकते आणि चांगलं हलवून म्हणजे ना एकसारखं हलवायचं, म्हणजे ना याची गठुळी वगैरे काहीच होत नाही. तर आता याच्यामध्ये ना मी तुम्ही बघितलं आहे सगळं मीठ हिंग वगैरे सगळं टाकून घेतलं आहे. आणि असं फुल गॅसवर मस्त पटापट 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 चाललं आहे माझं सकाळचा डब्याचा टाईम आहे आता हा. आणि फास्टमध्ये आज जरा थोडं 5 मिनटं लेट पण झालं आहे. आज मिस्टरांना लवकर पण जायचं होतं, आज ते 6:30लाच घरातून जाणार होते. मग मला लवकर उठून पिठलं पोळी बनवायची होती. मी रात्री सुचवलं होतं की नाही उद्या पिठलं पोळी बनवू. मग असं हे पिठलं आपलं किती छान तयार झालेलं आहे बघा बरं. माझ्या कोणकोणत्या ताई असं बनवतात आणि कोणत्या नाही, तर सगळ्या ताई मला सांगतील, तुमची रेसिपी वेगळी असेल तर मला सांगा. आणि बेसन पिठलं आमच्याकडे म्हणतो आम्ही, डाळीच्या पिठापासून बनवलेलं. तुमच्याकडे काही वेगळं नाव असेल तर सांगा. किती सुंदर रंग दिसतोय बघा आपल्या याचा. आणि अशी जर समजा आपण गरम गरम पोळीसोबत वगैरे जर असं घेतलं ना खायला तरी पण छान लागतं हे. संध्याकाळच्या टायमाला करा आणि सकाळी असं डब्याला वगैरे करायचं असलं ना, मग आपण थोडंसं ओलसरच करायचं आहे, खूप सुकं पण नाही करायचं आहे. आणि या माझ्या गरम गरम पोळ्या चालू आहे आता, माझ्या सगळ्या ताई बघताय आणि मला सांगू शकता माझ्या ताई तुम्ही कसं बनवता कसं नाही. माझ्या मिस्टरांनी ना पोळ्या घेऊन पटकन डब्यात ठेवला, कारण आज खूप लवकर जायचं होतं त्यांना ड्युटीला. तर त्यांनी पण थोडी हेल्प केली, पोळ्या उचलून त्यांनी डब्यात ठेवलेलं आहे. बघा तुम्ही, दिसलं आहे तुम्हाला सगळं. तर अशा माझ्या ना इकडं गरम गरम पोळ्या वगैरे अशा छान चालू होत्या मस्त. आणि माझ्या ताईंना आहे ना आज मला म्हणजे जे मी तुम्हाला बोलली होती जी चालू रेसिपी तीच मी तुम्हाला माझी दाखवत राहणार आहे. जर नवीन काही वाटलं तर बनवेलच, पण मग असं पण मला जर काही वाटलं ना नसेल काही तर डेलीची भाजी आहे, पोळी आहे, जर असं काही घरात नसलं तर मग काय बनवायचं काय नाही असं माझा मेनू असतो. तर चला आपण अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटत जाणार आहे. आणि माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं खूप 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 आभार, खूप सपोर्ट करताय खूप छान असं, त्याबद्दल सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा यूट्यूब फॅमिलीचे खूप आभार. आणि नवनवीन रेसिपीमध्ये मी अशीच तुमच्यासोबत भेटणार आहे. तोपर्यंत माझ्या यूट्यूब फॅमिलीला बाय बाय.